देगलूर येथील वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय अनेक वर्षापासून खाजगी भाडेतत्वावर असून शहरातील मुख्य रस्त्यावर नसल्यामुळे नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. लोकप्रतिनिधी व प्रशासनाचे अधिकारी याकडे लक्ष देऊन कार्यालयात जागा उपलब्ध करून दिल्यास नागरिकांना होणारा त्रास कमी होईल, असे कार्यालयातील वनपरिक्षेत्र अधिकारी एन एस हिवरे यांनी आर व्ही ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. सध्या देगलूरमध्ये आहे आणि देगलूरमध्ये आपण बघू शकतो की वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय या ठिकाणी वन विभागामध्ये आहे आणि या ठिकाणी भाडेतत्वावर या ठिकाणचं हे कार्यालय आहे. या वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय यांचं भाडेतत्वावर असून यांना एक मोठ्या रस्त्याच्या लगत शहराच्या मुख्य रस्त्याला असूनच हे कार्यालय राहायला पाहिजे होतं. मात्र हे वन विभागाचं कार्यालय भाडेतत्वावर आहे आणि आपण बाहेर जर बघितलं तर ह्याचं बांधकाम देखील चालू आहे या ठिकाणी. आणि यांनी मागणी देखील केली होती म्हणून इथले वनपरिक्षेत्र अधिकारी हिवरे सर यांनी सांगितलं होतं की आम्ही अनेकदा प्रशासनाला विनंती केली, तहसीलदारांना निवेदन दिलं होतं आणि सोबतच इथल्या आमदार यांना देखील नितेश रावसाहेब बांदरकर यांना देखील मागणी केली होती की आम्हाला नवीन कार्यालय पाहिजे आणि आम्हाला जमीन जर मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी आमचं कार्यालय तिकडे शिफ्ट करू. मात्र त्यांना हे अत्यावश्यक सेवेचं हे कार्यालय असून या वनपरिषदेमध्ये जे वन विभागाचे जे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांना राहण्यासाठी जागा पाहिजे त्या जमिनीवरती आणि त्यासोबतच जे वन गुन्ह्यामध्ये जे काही वाहन जप्त केलेले आहेत त्यांना ठेवण्यासाठी जागा लागते आणि त्यासोबतच वन विभागामध्ये जे काही प्राणी आहेत त्यांना त्याचे जखमी झालेले असेल त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना जागा लागते आणि त्यासोबतच जे काही त्यांचे रोपवाटिका जे काही असेल त्यांना ते नर्सरीसाठी त्यांना देखील जागा हवी आहे असं एकूण त्याच्या त्या नियोजनामध्ये त्यांनी सांगितले आहे. आणि
सर, काय काय मागणी केली होती तुम्ही आतापर्यंत आणि मागणीचं काय उत्तर आले, काय सांगाल?
आपण आत्तापर्यंत आपल्या ऑफिससाठी जागेच्या संदर्भात मागणी केली होती, कारण की देगलूर वन परिक्षेत्रांतर्गत जवळपास आपलं पाच हजार हेक्टर एरिया नायगाव, बिलोली आणि देगलूर तालुक्याअंतर्गत येतो. तर त्याच्या आपल्या प्रोटेक्शन आणि याच्यासाठी आपल्याला लेबर ॲम्युनिटीज, परत आपल्या ऑफिससाठी जागा, इमारत ह्या जागेसंदर्भात आपण तहसील ऑफिसला सुद्धा पाठपुरावा केला होता गायरान जमिनीसंदर्भात किंवा असेल तर आम्हाला उपलब्ध करून देण्याबाबत, पण अद्यापर्यंत आम्हाला काही जागा मिळाली नाही. त्यानंतर आम्ही लेंडी प्रकल्पाचे ऑफिस तिडके साहेब यांना पण त्या संदर्भात दिलं होतं पत्र की बाबा असेल तर जागा आम्हाला कळवावी. त्या संदर्भात त्यांनी आम्हाला भाडेतत्वावर जागा, इमारत आणि हे देण्यासंदर्भात पत्र दिलं, पण त्या पुढची प्रोसेस, ते डॉक्युमेंट त्यांच्याकडून अजून आम्हाला काही मिळाले नाही. ते डॉक्युमेंट मिळाल्यानंतर लवकरच आपण त्या ठिकाणी ऑफिससाठी जागा आणि समजा जागेसंदर्भात पण सरकारी गायरान जमीन असेल तर बाकीचे कामं जे असतील, कर्मचाऱ्यांची निवासस्थाने असतील, परत वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी जागा त्यांना ठेवण्यासाठी, परत अवैध तस्करी किंवा तोडी प्रकरणात कारवाई केलेल्यांना आरोपींना ठेवण्यासाठी, परत अवैध वाहतूक यांच्या ठेवण्यासाठी जागा सध्या आपल्याकडे नाही आहे. तर त्या जर जागा मिळाली आपल्या तर त्या संदर्भात मोठी आपल्याला कारवाईसुद्धा मदत होईल. त्यानंतर सेंट्रल नर्सरीसाठी सुद्धा जागा आपल्याला देगलूर शहरानजदीक नाही आहे आपल्यासाठी.
अनेक आमदारांना वगैरे तुम्ही बोललेत का या संदर्भात पत्रव्यवहार चालू आहे?
हो, अ, अ, स्थानिक आमदार आपले अंतापूरकर साहेब यांच्या यांना सुद्धा या संदर्भात अ, निवेदन दिलं होतं, आपण पत्र दिलं होतं की बाबा जागा आपल्या अ, स्तरावरून उपलब्ध करून मिळावी म्हणून अ, कलेक्टर ऑफिसकडून. अ, त्या संदर्भात सुद्धा आपण पत्र व्यवहार केलेला आहे.
आणि प्रशासन आणि लोकप्रतिनिधीकडून तुम्हाला काय उत्तर मिळाले?
अ, त्यांनी त्यावेळेस अ, करू म्हणले होते, ज- कलेक्टर ऑफिसला पण त्यांनी फोन केला होता त्या संदर्भात समोरून, पण अ, तिथून काय परत अजून आपल्याला काय रिस्पॉन्स मिळाला नाही.
प्रशासन आणि इथले लोकप्रतिनिधी आमदार यांनी विशेष लक्ष देऊन यांची जी काही मागणी आहे की त्यांना अत्यावश्यक सेवेचं हे जे वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचं कार्यालय आहे या ठिकाणी कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी त्यांना जागा देऊन ज्या काही लोकांना अडचणी येतात की हे वन वनपरिक्षेत्र विभागाचं जे काही कार्यालय आहे त्यांना लोकांना शोधण्यासाठी दिवस जाईल, मात्र वन विभाग कार्यालयाचा ऑफिस भेटणार नाही. त्यामुळे त्यांना त्यांची दखल घेऊन सामान्य नागरिकांना याची अडचण होणार नाही आणि इथल्या कर्मचाऱ्यांनाही अडचण होणार नाही म्हणून त्यांना शहरामध्ये जे काही कार्यालय रस्त्यावरती आहे, जसे तहसीलदार आहे, पंचायत समिती आहे, जसे कार्यालय आहेत अनेक, त्याच पद्धतीने यांचंही कार्यालय चांगल्या रोड लगत जर असेल तर त्यांना जे काही आहे किंवा नागरिक आहे त्यांना त्या ज्या काही ज्या अडचणी असतील ते त्या कार्यालयामध्ये जाऊन ते संपर्क अधिकाऱ्याशी करतील आणि त्यांना ज्या काही अडचणी येत असेल ते सुटत जातील. असं एकूण मात्र बघावं लागणार आहे की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी त्याची दखल घेऊन त्यांचं जे काही म्हणणं आहे, त्याची मागणी जी आहे ती पूर्ण करणार काय हे मात्र बघावं लागणार आहे. Republican twenty four news, Deglur.